स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने सम्राट मित्रमंडळ अहमदपूरच्या वतीने एक हजार एकशे एकवीस फूट तिरंगा ध्वज प्रतिकृतीची भव्य रॅली आज अहमदपूर येथे पार पडली. सकाळी दहा वाजता या भव्य रॅलीची सुरुवात महात्मा गांधी महाविद्यालयापासून सुरू झाली. या तिरंगा रॅलीस नांदेड परिक्षेत्राचे डी I G Shahaji Umap, Latur police अधीक्षक सोमय मुंडे, उपविभागीय पोलीस अधिकारी मनीष कल्याणकर, उपविभागीय अधिकारी मंजुषा लटपटे, तहसीलदार पांगरकर मॅडम, गटविकास अधिकारी अहमदपूर, पोलीस निरीक्षक अहमदपूर, माजी आमदार बब्रुवान खंदाडे, गणेश हक्के, दिलीपराव देशमुख, अशोक केंद्रे, उद्धव इप्पर, गोपीनाथ जोंधळे, ॲडव्होकेट सुभाष सोनकांबळे, माजी नगराध्यक्षा सरस्वती कांबळे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. नांदेड परिक्षेत्राचे डी I G Shahaji Umap यांच्या हस्ते फीत कापून या रॅलीस सुरुवात झाली. सोबत पोलीस बँड पथक लातूर. त्याचबरोबर या रॅलीमध्ये संविधानाची प्रतिकृती, एक हजार एकशे एकवीस फूट राष्ट्रीय ध्वज तिरंग्याची प्रतिकृती, अनेक वाद्ये अशी ही रॅली छत्रपती शिवाजी महाराज चौकातून आझाद चौक, हनुमान मंदिर, हिना लॉज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, विदा सावरकर चौकातून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ माजी आमदार बब्रुवान खंदाडे यांच्या अध्यक्षीय मनोगतानंतर राष्ट्रगीताने या भव्य तिरंगा रॅलीची सांगता झाली. या रॅलीमध्ये शहरातील एकूण चौदा शाळा महाविद्यालयाचे विद्यार्थी, एन सी सी कॅडेट्सचे विद्यार्थी, त्याचबरोबर ज्ञानदीप स्पर्धा परीक्षा केंद्रातील विद्यार्थ्यांनी या एक हजार एकशे एकवीस फूट लांबीच्या ध्वजास आपल्या खांद्यावर घेऊन या रॅलीस पूर्णत्वास नेले. रॅलीच्या समारोप प्रसंगी प्राध्यापक गोविंद शेळके, गणेश हक्के, उपविभागीय अधिकारी मंजुषा लटपटे, अयोध्याताई केंद्रे यांनी सम्राट मित्रमंडळ अहमदपूर चे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी यांचे अभिनंदन करून उपस्थितांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. मागील आठ दिवसापासून या तिरंगा रॅलीच्या यशस्वीतेसाठी सम्राट मित्रमंडळाचे पदाधिकारी तयारीत गुंतलेले होते. सम्राट मित्रमंडळ हे नाममात्र आहे. आपल्या सर्वांच्या सहकार्याने या भव्य अशी एक हजार एकशे एकवीस फूट तिरंगा रॅली यशस्वी करता आली. या रॅलीस ज्यांनी ज्यांनी आपले योगदान दिले त्या सर्व पदाधिकाऱ्यांचे व नागरिकांचे आभार सम्राट मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी यांनी व्यक्त केले. अशाच नवनवीन बातमी व अपडेटसाठी पाहत रहा A T N Marathi न्यूजसाठी मी भीमराव कांबळे, अहमदपूर, जिल्हा लातूर.